MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Police Thane पांढरकवडा हद्दीतून अवैधरित्या रेती वाहतूक करणारे दोन टिप्पर ताब्यात घेऊन केला सोळा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक पोलीस ठाणे पांढरकवडा हद्दीत दरोडा प्रतिबंधक रात्र गस्त व पेट्रोलिंग करत असताना दीड वाजण्याच्या सुमारास पथकास गोपनीय माहिती मिळाली की वैनगंगा नदी पिंपळखोटी येथून अवैधरित्या रेती वाहतूक करणारे टिप्पर पांढरकवड्याच्या दिशेने येत आहेत. अशी माहितीवरून पथकाने माहितीची शहानिशा करण्याकरिता तात्काळ ग्राम गोंडवाकडी समोरील रोडवर सापळा रचून थांबवले असताना माहितीप्रमाणे एक सहा चाकी टिप्पर येताना दिसल्याने त्यास थांबवण्याचा प्रयत्न केला असता सदर टिप्पर चालकाने हायवे रोडने असलेल्या सागर हॉटेलच्या दिशेने वाहन वळवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्याच्या येणाऱ्या दुसऱ्या टिप्परने सुद्धा त्याच टिप्परमागे वळून पळून जाण्याचा प्रयत्न केला. असे असताना पथकातील अधिकारी अंमलदार यांनी नमूद दोन्ही टिप्पर वाहनास थांबवून वाहनांची पाहणी केली असता त्यात गौण खनिज रेती वाळू असल्याची खात्री टिप्पर क्रमांक एम एच चाळीस बी एल चौवेचाळीस बासष्ट, एम एच एकतीस सी बी आठ शून्य बावन्न यामधील दोन्ही वाहन चालकास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्यांनी अनुक्रमे लिंकेश्वर महादेव मरापे वयवर्ष बावन्न, राहणार निलजई, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ, प्रमोद महादेव जुनगरे वयवर्ष पंचवीस, राहणार कोंघारा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ असे असल्याचे सांगितल्याने नमूद वाहनांची पाहणी केली असता दोन्ही वाहनात चार बरास आणि एकूण आठ बरास रेती किंमत अठ्ठेचाळीस हजार रुपये अवैधरित्या कोणताही परवाना नसताना आढळून आल्याने सदरची रेती व दोन्ही वाहने किंमत प्रत्येकी आठ लाख रुपये असा एकूण सोळा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे पांढरकवडा येथे भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर श्री पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ श्री आधारसिंह सोनवणे, सपोनी अमोल मुडे, पोलीस अंमलदार सुनील खंडागळे, योगेश डगवार, सुधीर पिदुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सतीश फुके, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.